आपल्या भारतामध्ये दरवर्षी लोक बेपत्ता होण्याचं प्रमाण चक्क काही लाखांमध्ये आहे, ज्यामध्ये खास करून महिला आणि किशोरवयीन मुलांचा सहभाग आहे. दोन हजार तेवीस मध्ये आपल्या देशात आठ लाख अडुसष्ट हजार लोक बेपत्ता झाल्याची नोंद होती. आता तुम्हीच विचार करा, आठ लाख अडुसष्ट हजार लोक, आपण विचारही करू शकत नाही एवढे लोक त्या एका वर्षात गायब झालेत. यातील अर्धे लोक सापडले तर जवळपास अर्धे लोक म्हणजे चार लाखांपेक्षा जास्त लोक अजूनही सापडलेले नाहीत. याचा अर्थ असा की हरवलेल्या शंभर लोकांपैकी फक्त त्रेपन्न लोक सापडतात. त्रेपन्न टक्के एवढाच आपला शोध लागण्याचा दर आहे. मग मंडळी, उरलेली लोक माघारी न येता जातात तरी कुठं? आणि महत्वाचं म्हणजे याचा सर्वात जास्त धोका कोणाला आहे, आतापर्यंत किती लोक गायब झाले आहेत आणि यावर उपाय म्हणून सरकारने कोणते निर्णय घेतले आहेत, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. सर्वात आधी या संकटात सर्वात जास्त धोका कोणाला आहे हे जाणून घेऊयात. मंडळी, याचा सर्वात जास्त धोका हा महिलांना आणि मुलांना आहे. हरवलेल्या लोकांपैकी दोन तृतीयांश म्हणजे शंभर पैकी पासष्ट महिला आहेत. दोन हजार तेवीस मध्ये तीन लाख चोवीस हजार महिला बेपत्ता झाल्या होत्या. यामध्ये महिलांचं गायब होण्याचं प्रमाण हे पुरुषांपेक्षा खूपच जास्त आहे. म्हणजेच एकूण बेपत्ता लोकसंख्येत पासष्ट टक्के या महिला आहेत. आता जर मुलांच्या बाबतीत बघितलं तर दोन हजार तेवीस पर्यंत जवळपास एक लाख चाळीस हजार मुलं हरवल्याची नोंद झाली आहे. यात जास्त करून बारा ते अठरा वर्षांची किशोरवयीन मुलं आणि मुली आहेत. त्यातही जवळपास एकोणपन्नास हजार मुलं अजूनही सापडलेली नाहीत. म्हणजे तीन हरवलेल्या मुलांपैकी एक अजून गायब आहे असं म्हणायला हरकत नाही. विशेष म्हणजे किशोरवयीन मुलींना याचा धोका जास्त आहे आणि एवढंच नाही तर ट्रान्सजेंडर व्यक्तींनाही या संकटाचा धोका आहे. दोन हजार तेवीस मध्ये एकतीस ट्रान्सजेंडर व्यक्ती बेपत्ता झाल्या, त्यापैकी फक्त अठरा जणांचा शोध लागला. यानंतर जाणून घेऊयात की हे लोक गायब का होतात. मंडळी, लोक गायब होण्यामागे अनेक कारण आहेत. लोक गायब होण्याचं एक मोठं कारण म्हणजे मानवी तस्करी आणि बालविवाह. मानवी तस्करी म्हणजे एखाद्या व्यक्तीला फसवणूक, धमकी किंवा बळजबरी करून पकडणे, दुसऱ्या ठिकाणी नेणे, लपवून ठेवणे आणि त्यांना ताब्यात घेणे. हे सर्व बहुतेक वेळा जबरदस्ती काम करून घेण्यासाठी किंवा लैंगिक शोषणासाठी केलं जातं. त्यात लहान मुलं मुलींचं जबरदस्ती विवाह ही एक मोठी समस्या आहे. दुसरं म्हणजे आंतरराज्य समन्वयाचा अभाव. जेव्हा आपल्या देशात केंद्र सरकार आणि राज्य सरकार, उदाहरणार्थ महाराष्ट्र आणि कर्नाटक, किंवा दोन राज्य सरकार, उदाहरणार्थ महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश, हे एखाद्या मोठ्या प्रश्नांवर एकत्रितपणे काम करत नाहीत, तेव्हा त्याला समन्वयाचा अभाव असं म्हणतात. यामुळे हरवलेल्या लोकांचा शोध घेण्यात गोंधळ किंवा उशीर होतो. तसेच ग्रामीण आणि उपेक्षित भागांमध्ये कमी अहवाल देणे. याचा अर्थ असा की गावाकडच्या भागात किंवा गरीब आणि दुर्लक्ष वस्त्यांमध्ये जेव्हा काही वाईट घटना घडतात तेव्हा लोक पोलिसात तक्रार करायला घाबरतात किंवा पुढे येतच नाहीत. त्यामुळे अशा प्रकरणांची नोंद होतच नाही. चौथं कारण म्हणजे नोंद झालेल्या प्रकरणांवर मर्यादित पाठपुरावा. जरी काही प्रकरणं नोंदवली गेली तरी पण त्यावर पुढे योग्य तपास किंवा फॉलोअप होत नाही. त्यामुळे गायब झालेल्या व्यक्तींचा शोध लागण्यात वेळ जातो किंवा ते कायम हरवलेलेच राहतात.
दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस पर्यंत बेपत्ता झालेल्या व्यक्तींची, शोधलेल्या व्यक्तींची आणि बेपत्ता मुलांची प्रमुख आकडेवारी आपण समजून घेऊ. बेपत्ता व्यक्तींची एकूण संख्या म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये सहा लाख त्र्याण्णव हजार तीन, तर दोन हजार एकवीस मध्ये सात लाख सत्तावीस हजार सहाशे चार आणि तीच आकडेवारी पाहिली तर दोन हजार तेवीस मध्ये आठ लाख अडुसष्ट हजार पाचशे एकोणसाठ. आता आपण बघूया एकूण शोधलेल्या व्यक्तींची संख्या. दोन हजार एकोणीस मध्ये तीन लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे आठ, दोन हजार तेवीस मध्ये चार लाख साठ हजार आठशे शहाऐंशी. आता आपण बघूया ट्रेसिंग रेट. दोन हजार एकोणीस मध्ये पन्नास पूर्णांक तीन टक्के, दोन हजार एकवीस मध्ये बावन्न पूर्णांक नऊ टक्के, तर तोच ट्रेसिंग रेट दोन हजार तेवीस मध्ये त्रेपन्न पूर्णांक एक टक्के. आता बघूया बेपत्ता मुलांची संख्या. दोन हजार एकोणीस मध्ये एक लाख एकोणीस हजार सहाशे सतरा, तर दोन हजार तेवीस मध्ये एक लाख अडतीस हजार सहाशे नऊ. आता तुम्ही म्हणाल हा सगळा डेटा कोण गोळा करतं? हा डेटा गृह मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरो एन सी आर बी कडून गोळा केला जातो. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या पोलीस विभागांकडून मिळालेली माहिती एन सी आर बी एकत्र करून भारतातील गुन्हेगारी म्हणजेच Crime in India या वार्षिक अहवालात प्रकाशित केला जातो. पण हे लक्षात घ्या की अहवाल देण्यात होणारा उशीर आणि तपासातील अंतरामुळे खरी संख्या या आकड्यांपेक्षा अधिकही असू शकते. या समस्येवर सरकार आणि न्यायालयाने काही उपाय केलेत. या गंभीर प्रश्नावर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने लक्ष केंद्रित केलं आहे, विशेष म्हणजे बेपत्ता मुलांच्या बाबतीत. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये न्यायमूर्ती BV Nagarathna आणि आर महादेवन यांच्या खंडपीठाने केंद्र सरकारला गृह मंत्रालयाच्या अंतर्गत एक राष्ट्रीय पोर्टल तयार करण्याचे निर्देश दिले. या पोर्टलमुळे सर्व राज्य पोलीस आणि केंद्र यांच्यात समन्वय साधता येईल, डेटा शेअर करता येईल आणि हरवलेल्या लोकांच्या ट्रॅकिंगमध्ये सुधारणा होईल. विशेषतः बाल तस्करी आणि अपहरणांच्या प्रकरणांमध्ये हे जास्त उपयोगी ठरणार आहे. मंडळी, जरी असं असलं तरीही आजही जवळपास एकोणपन्नास हजार मुलं अजूनही बेपत्ता आहेत. म्हणजे तीन हरवलेल्या मुलांपैकी एक मूल अजून सापडलेलं नाही असं म्हणायला हरकत नाही. भारतामध्ये हरवलेल्या लोकांचं संकट हे फक्त आकड्यांचं प्रकरण नाही, तर ते लाखो कुटुंबांच्या वेदना, भीती आणि अपूर्ण कथांचं प्रतीक आहे. प्रत्येक आकड्याच्या मागे एक चेहरा आहे, एक नाव आहे, एक कहाणी आहे. जोपर्यंत प्रत्येक हरवलेला व्यक्ती सापडत नाही तोपर्यंत ही लढाई संपलेली नाही. मंडळी, या विषयावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagaranला सबस्क्राईब करायला विसरू नका.